अंजनगाव सुर्जी येथे वर्षावास पूर्व धम्मग्रंथ वाचकांची कार्यशाळा व चर्चासत्र संपन्न. नमस्कार, मी राम बिडकर, बहुजन इंडिया न्यूज टुडेमध्ये आपलं स्वागत आहे. जाणून घेऊया ताज्या घडामोडी. दिनांक 22 जून 2023 रोजी शासकीय विश्रामगृह, अंजनगाव सुर्जी, जिल्हा अमरावती येथे वर्षावासापूर्वी धम्मग्रंथ वाचकांची कार्यशाळा व चर्चासत्र संपन्न झाले. यावेळी धम्मग्रंथ वाचताना येणाऱ्या अडचणी, धम्मग्रंथातील वेगवेगळ्या प्रकारच्या संदर्भात सखोल चर्चा करण्यात आली. बुद्धांच्या विचारानेच प्रत्येक माणसाचे कल्याण होईल. जगातील दुःख हे मानवनिर्मित आहे, त्यावर एक पर्याय धम्म आहे. जग में बुद्ध का नाम है, यही भारत की शान है, हा संदेश येथून गेला आहे. तसेच समता सैनिक दलाचे एकीकरण यावर सुद्धा साधक बाधक अशी चर्चा करण्यात आली. यावेळी धम्मग्रंथ वाचकांची कार्यशाळेचा समारोपीय कार्यक्रम भीमटेकडी, अमरावती येथे दिनांक 11 जुलै 2025 रोजी होणार असल्याची माहिती आयोजकाकडून यावेळी देण्यात आली. सदर बैठक सामाजिक कार्यकर्ते रमेश सावळे यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. यावेळी प्रमुख मार्गदर्शक म्हणून बिहाली येथील धम्मचारिणी पद्माताई कल्याणी, राजीव जाधव, राजेंद्र वाटाणे, सुनील सदाशिव, भाऊराव तायडे, प्रेमकुमार बोके, डॉक्टर रमेश आंबाळकर यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. या कार्यक्रमाचे आयोजन व प्रस्ताविक सिद्धार्थ सावळे यांनी केले, तर आभार बाबाराव खोब्रागडे यांनी मानले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सुनील डोंगरदिवे, अमोल हेरोळे, वैशाली हेरोळे, विजय वानखेडे, मनोज लहू पंचांग, संघरत्न सरदार, समता सैनिक दलाचे अनिल इंगळे, चंद्रशेखर बर्डे, रामदास रायबोले, दीपक डोंगरे, कृष्णराव वानखेडे, कबीर सावळे, RS Gulde, Rajesh Chorpagar, Prakash Tayde, Prakash Gole, Sunil Athalle, Dhammapal Jamnik यांच्यासह अनेकांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अथक परिश्रम घेतले. बहुजन इंडिया न्यूज टुडेसाठी मी राम बिडकरसह मुख्य संपादक मनोज बेळे, अंजनगाव सुर्जी, जिल्हा अमरावती.
निर्माण करण्यासाठी अंजनगाव येथून समता सैनिक दलाचं एकीकरणाचं वार इथून सुरू झालं आहे. इथूनच या ठिकाणी बैठक निर्माण झाली आहे आणि माझ्यासोबत आहे समता सैनिक दलात म्हणजे विशेष करून सहभागी झालेले संभाजी ब्रिगेडचे प्रवक्ते आणि एक लेखक, वक्ते प्रेमकुमारजी बोके. आपण या ठिकाणी आलात, आपल्याला आपण या ठिकाणी जे काही उद्बोधन केलं, आपल्याला काय वाटतं, काय झालं पाहिजे?
आज या ठिकाणी अतिशय महत्त्वपूर्ण अशा प्रकारची बैठक संपूर्ण बौद्ध उपासिका आणि उपासक तालुक्यातील त्यांच्या उपस्थितीत संपन्न झाली. या येणाऱ्या काळामध्ये वर्षावासामध्ये जे बुद्ध धम्म ग्रंथाचं वाचन आहे त्या संदर्भात आणि समता सैनिक दलाच्या एकीकरणासंदर्भात हे दोन महत्त्वाचे मुद्दे घेऊन जी बैठक संपन्न झाली आणि जे अतिशय महत्त्वाचे काही ठराव या ठिकाणी घेण्यात आले, ती सध्याच्या काळाची गरज आहे. आणि त्यानुसार या सगळ्या बैठकीमध्ये अनेक मान्यवरांनी अतिशय सुंदर असं मत मांडलं.
बुद्धाचा विचार हा जगाला वाचवणारा विचार आहे, सगळ्यांनी मत मांडलं आणि येणाऱ्या काळामध्ये काही नियोजन करून अतिशय चांगल्या प्रकारे या संपूर्ण महाराष्ट्रात, देशात बुद्धाचा विचार कशा प्रकारे पोचवता येईल त्याचं एक आयोजन नियोजन करून त्याच पद्धतीनं एक हा विचार पोचावा यासाठी या बैठकीचं हे आयोजन होतं आणि येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणे आपल्या या सगळ्या प्रयत्नाला यश येईल असं मला वाटते.
रमेश भाऊ सावडे, सामाजिक कार्यकर्ते, आपण काय सांगाल?
धम्म हा माणसासाठी असून माणसाने ह्या धम्माला अनुसरून आपलं जीवन शुद्ध करणे काळाची गरज आहे आणि त्याच्यामुळे आपण शीलवान, गुणवान, धनवान, बुद्धिवान या गोष्टी अवगत करू शकतो आणि जीवनामध्ये सुख प्राप्ती करू शकतो. म्हणून मी सर्वांना हात जोडून विनंती करतो की धम्मवाचकांनी आपल्या विहारामध्ये जा आणि 50च्या वर उपस्थिती असली पाहिजे. असं असं हे करा, काय करा, 50च्या वर उपस्थिती असली पाहिजे आणि तिचं ग्रंथपठण कोणतंही विहार खाली राहू देऊ नका. बुद्ध आणि धम्म हे ग्रंथ वाचन करा. बाकी ग्रंथ तुम्हाला आवडत असेल तेही वाचन करा. धम्मच हा तारू शकतो, धम्मच पैसा टिकवू शकतो, धम्मच बुद्धी टिकवू शकतो, धम्मच हा दुःखातून मुक्त करू शकतो. दुसरा शस्त्र आपल्याजवळ नाही. बाबासाहेबांनी हे शस्त्र आपल्याजवळ दिलं आहे. बुद्ध हा आपल्याला वाचवू शकतो आणि हे महापुरुषाचे विचार शिवाजी महाराज, बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले याचे एकत्रित करा आणि आपल्या जीवनाचा उद्धार करा, हेच आपलं अंतिम ध्येय.
बैठकीला प्रामुख्यानं दोन विषय आपल्या चर्चेला गेलेले आहेत. ग्रंथवाचकांचा मेळावा आणि दुसरा विषय समता सैनिक दलाचं एकीकरण. या ग्रंथवाचकाच्या मेळाव्यामध्ये आजच्या या सभेला एक सामूहिक एक ठराव आपण पारित केलेला आहे. ठराव असा आहे, जे कोणी आबाबाबाच्याकडे जात असतील अशा प्रवक्त्याने, अशा उपासकाने कृपा करून यानंतर ग्रंथ वाचणार नाही आणि हे जर असे कोणी ग्रंथ वाचत असेल तर यावर उपाय म्हणून समता सैनिक दल हे कार्य आपलं तिथे प्रगट करतील, असा एक ठराव आपण पारित केलेला आहे. याच्यानंतर उपासकांनी सुद्धा त्या गोष्टीकडे जाऊ नये जे आबा बाबा टाबाकडे जातील, मग तो कोणताही बाबा असो, टाबा असो, काही असोत, अंधश्रद्धेमध्ये हा ग्रंथ पठण करणारा नव्हे. इथे बाबासाहेबांनी आपल्याला बुद्ध सांगितलेला आहे, धम्म सांगितला आहे, संघ सांगितला आहे. या तीन गुणांना आपल्याला नमन करायचं आहे, हे हा एक विषय पारित केलेला आहे. तसंच येणाऱ्या 21ला आपल्या सर्व बौद्ध उपासक उपासिका, समता सैनिक दल मोठ्या संख्येनं आपल्याला भीमटेकडी अमरावतीला इथं उपस्थित राहायचं आहे. इथे आपण समता सैनिक दलाचा एक मेळावा घेतलेला आहे आणि तसाच इथे आपल्या सर्व मान्यवरांचा आपण सत्कार आरंभ केलेला आहे.
जय भीम, नमो बुद्धाय. आज अंजनगावच्या रेस्ट हाऊसमध्ये जी मीटिंग बोलावण्यात आली, आमची मीटिंग 4 दिवसाच्या आधी अचलपूरच्या रेस्ट हाऊसमध्ये घेण्यात आली होती. ती मीटिंग पण यशस्वी झाली आणि त्या मीटिंगपेक्षाही आजची अंजनगाव सुर्जीची आमचे सिद्धू सर सावडे यांच्या नेतृत्व सैनिक दल, आता समता सैनिक दलमध्येच समता नावाचा शब्द आहे आणि आपण बघता आंबेडकरी मुवमेंटमध्ये समता सैनिक दलमध्ये असंख्य असे गटाचे तट पडलेले आहे. बाबासाहेबांनी तर आपल्याला समतेचा संदेश दिला, मग या समता सैनिक दलमध्ये गटाचे तट कसे काय? म्हणून आज समता सैनिक दलाचे सैनिक म्हणजे 4-8 दिवसापासून एकवटलेले.
समता सैनिक दलाचं एकीकरण आणि वर्षापूर्वी कार्यशाळा याची चर्चासत्र याचे आयोजक माझ्यासोबत आहे सिद्धार्थ सावडे. आपल्या मनात हा विचार कसा काय आला, आपण काय विचार केला?
अत्यंत या देशावर संकट, या देशातील अत्यंत मागास वर्ग म्हणून जो घटक आहे त्याच्यावर त्याहीपेक्षा जास्त संकट आलेलं आहे आणि संकटावर संकटांचा मारा होत आहे. अशा कठीण परिस्थितीत तुम्ही आम्ही जर एकत्र आलो नाही किंवा वारंवार एकत्र येऊन आपल्यासमोर ज्या प्रश्न आणि अडचणी आहेत त्यावर चिंतन मनन करून त्यावर उपाय जर शोधला नाही तर आपले हाल हे कुत्र्या मांजरापेक्षाही वाईट होतील. म्हणून आपण संघटित होऊन एका विषयावर एकत्र येऊन आपण आपल्यामध्ये ज्या विविध समस्या आहेत त्यावर न्याय मिळवण्याकरिता आम्ही हे इथं एकत्र आलेलो आहोत. आणि समता सैनिक दल आणि त्याच्या संलग्न असणाऱ्या लहान मोठ्या सर्व संघटना एकत्र येऊन या तालुक्यापुढे एक आदर्श निर्माण करण्याचा हा कटोक्षाने प्रयत्न केला जाईल.
माझ्यासोबत आहे धम्मप्रचारक आठवले. आपण या ठिकाणी आलात, आपण काय काय घेऊन जाणार इथं?
जे सर, जे इथं जे ज्ञान मिळालं आहे, समता सैनिक दल किंवा आपलं हे वर्षवास आहे, जे माहिती आहे, जे माहिती नव्हती तेही माहितीसुद्धा मिळाली.
वर्षवास.
आणि विशेषतः म्हणजे हे माहिती देणं अत्यंत गरजेचं होतं, कारण का जे आपल्या गरीब महिला आहेत यांना विहारामध्ये कसे एक घंटा विश्रांती आणि ज्ञान मिळते, अज्ञानी महिलांना ज्ञान मिळते. जय भीम.